लोकसभा निवडणुकीला पैलवान चंद्रहार पाटलांना शिवसेना ठाकरे गटांनी फसवला असा गंभीर आरोप माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केला उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी चंद्रहार पाटलांना निवडणुकीत उभं केलं आणि विशाल पाटलांना निवडून आणत गद्दारी केल्याचा आरोप करत ठाकरे यांच्या शिवसेनेने चंद्रहार पाटलांना फसवलं असं देखील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्पष्ट केलं ते सांगलीच्या बोरगाव मध्ये चंद्रहार पाटलांकडून आयोजित श्रीनाथ बैलगाडा केसरी शर्यती प्रसंगी बोलत होते राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंगराना सांगितलं शिवाजी निलेंकर साहेब ये पैलवान मुझे पार्लियामेंट में चाहिए आणि हिंद के श्री मारुति माने खासदार झाले आज मी या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो ज्या उद्धव ठाकरेन संजय रावतान या बोहळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय चंद्रहार दादाचा विश्वास घात केला उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला ही गद्दारी करणारी माणसं साहेब ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्र दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत मनाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया मी जास्त बोलत नाही जसा आज आलाय तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे जिथा शिंदे साहेबांचा फोटो आणि जिथं धनुष्यमान माझ्या रक्ताची शपथ आहे तिथं मत द्यायचं तुम्ही दुसरीकडे मत टाकायचं नाही डायलॉग <प्राग> <दाएलाग> म्हणतो <मंतु। प्राग> हॅलो हॅलो रफेश भाई कुठं आहे तुम्ही का नाही ते कुठे गेलाय काय गेलाय सांगितलं नाही रिकुत रडायला लागली माणसं काळजी करायला लागली आम्ही सध्या गुवाहाटीत आहे काय झाडे काय ढोंगार काय हटे समज काय ओके शिंदे साहेबांच महाराष्ट्राच नेतृत्व एकदम ओके जय हिंद जय महाराष्ट्र दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल